नमस्कार मंडळी, काहीतरी गोड खावंसं वाटतंय पण नेहमीचा तोच तो शिरा नको किंवा बाहेरची मिठाईसुद्धा खायची नाहीये. चला पटकन 10 मिनिटात तयार होणारा साऊथचा प्रसिद्ध पारंपरिक पदार्थ बनवूया. सर्वप्रथम सर्व साहित्य एकाच वाटीने मोजायचं. इथे मी अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. जाड तळाच्या पॅन किंवा कढईमध्ये सर्वप्रथम 3 चमचे साजूक तूप घालायचं. हलकंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये सुक्या मेव्याचे काप घालायचे. इथे मी काजू आणि बदाम घेतलेले आहे आणि फक्त एकाचे 2 भाग केलेले आहे. तुम्ही आवडीनुसार सुका मेवा घेऊ शकतात आणि हवा तसा जाडबारीक त्याला चिरूनसुद्धा घेऊ शकतात. हलका सोनेरी झाल्यानंतर हा सुका मेवा तुपामधून काढून घ्यायचा. उरलेलं तूप त्यामध्येच राहू द्यायचं. गॅस मंद करायचा आणि सारख्या वाटीनेच 1 वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. जो 0 नंबरचा बारीक रवा असतो तो, जाड रवा वापरायचा नाही. उरलेल्या तुपामध्ये हा रवा आपल्याला छान असा हलका सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आपण नेहमीचा शिरा करताना कसा लालसर होईपर्यंत भाजतो तसा भाजायचा नाहीये, फक्त सुगंध येईल इतका भाजायचा. रवा भाजत असताना मी इथे 1 चमचा तूप अजून घातलेला आहे. गॅस मंदच ठेवायचा म्हणजे रवा कच्चा राहणार नाही आणि रंगसुद्धा जास्त बदलणार नाही. रवा एका बाजूला भाजतोय तोपर्यंत दुसऱ्या बाजूला एक भांडं ठेवूया. रवासुद्धा मध्ये मध्ये खालीवर करत राहायचा म्हणजे सगळ्या बाजूने छान भाजला जातो. त्यानंतर या भांड्यामध्ये सारख्या वाटीने आपण पाऊण वाटी साखर घेतोय, म्हणजे 1 वाटीला थोडीशी कमी. तुम्हाला खूप गोड आवडत असेल तर 1 वाटी रव्यासाठी तुम्ही 1 वाटी साखर घेतली तरीही चालेल. आता याच वाटीने आपण यामध्ये 3 वाट्या पाणी घालणार आहोत, म्हणजे 1 वाटी रव्यासाठी तिप्पट म्हणजे 3 वाट्या आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर गॅस मोठा करायचा आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. याचा पाक करायचा नाहीये किंवा उकळीसुद्धा येऊ द्यायची नाही, फक्त साखर पाण्यामध्ये विरघळेल इतकंच आपल्याला गरम करायचं आहे. यामध्ये थोड्याशा केशर काड्या घालायच्या, नसेल तर नाही घातल्या तरीही चालेल. केशर घालून एकजीव केलं, फक्त मोठ्या आचेवरती साखर पाण्यामध्ये विरघळेल इतकं गरम करूया. सोबत रवासुद्धा छान भाजून घ्यायचा आहे. इथे पाहू शकतात साखर संपूर्ण पाण्यामध्ये विरघळली आहे. लगेच मी गॅस बंद करून घेते. आता इथे माझ्याकडे ना येल्लो लिक्विड food कलर आहे, त्याचे 4-5 ड्रॉप मी यामध्ये घालते. लिक्विड नसेल तर पावडर कलरच्या 2 चिमूट तुम्ही घालू शकतात, येल्लो कलरचा पिवळा. आणि रंग नसेल घालायचा तर नाही घातला तरीही चालेल. 1 चमचाभर तूप घालायचं, एकजीव करायचं आणि हे पाणी आपण थोडा वेळ बाजूला ठेवूया. आपलं केशर, साखर आणि पाण्याचं सिरप तयार झालंय. तोपर्यंत रवासुद्धा मस्त भाजलाय. हा रवा आपल्याला जास्त भाजायचा नसतो, रंग बदलायचा नसतो या रेसिपीमध्ये, फक्त त्याचा कच्चापणा जाईल, सुगंध आला की रव्याचा कच्चापणा जातो, इतकाच भाजायचा. गॅस मंद ठेवायचा आणि हे गरम साखरेचं जे पाणी आपण तयार केलंय ते यामध्ये घालायचं. रवाही गरम आहे, पाणीही गरम आहे. गॅस मोठा ठेवायचा नाही, नाहीतर अंगावर उडू शकतं. मंद आच ठेवायची.
आणि एकजीव करून घ्यायचा आहे. पाणी घातल्यानंतर काही गुठळ्या झाल्या असेल तर त्या मोडून घ्यायच्या आणि मध्ये आता तुम्ही गॅस मध्यम करून हे संपूर्ण पाणी अटेपर्यंत याला छान मिक्स करत राहायचं आहे. काही मिनिटांमध्येच रवा संपूर्ण पाणी शोषून घेतो. आज आपण मस्त साऊथचा प्रसिद्ध पारंपरिक पदार्थ म्हणजे रवा केसरी बनवतोय. हा आपल्या नेहमीच्या शिऱ्यापेक्षा थोडा वेगळा बनवला जातो, तुम्ही पाहिलाच आहे आणि चवीला सुद्धा थोडासा वेगळा लागतो. अगदी मखमली सॉफ्ट असतो, तोंडात ठेवल्याबरोबर विरघळतो असा हा रवा केसरी असतो. हळूहळू संपूर्ण पाणी जसं जसं शोषलं जात आहे यामध्ये थोडीशी आपल्याला वेलची पूड घालायची आहे. साधारण लहान चमच्याने पाव चमचा इतकी आहे. आता गॅस मंद ते मध्यम ठेवायचा आणि सतत मिक्स करत संपूर्ण पाणी शोषून घेईपर्यंत हा आपल्याला मस्त परतून घ्यायचा आहे. खूप छान सुगंध येतोय. रवा केसरी नाव आहे म्हणून याचा रंगसुद्धा मस्त पिवळसर आपण ठेवलेला आहे आणि केशरसुद्धा घातलेला आहे. आता उरलेलं जे साजूक तूप आहे ते वरतून घालायचं. तूप असं वरतून घातलं की एकतर तुपाचा स्वाद मस्त येतो, सुगंध मस्त येतो आणि या शिऱ्याला किंवा या रवा केसरीला मस्त अशी चकाकी येते. तर छान आपण एकजीव केला आणि परत 2-3 मिनटं परतून घेऊया किंवा पॅन कढई सोडेपर्यंत हा रवा केसरी आपल्याला परतून घ्यायचा आहे. चवीला इतका अप्रतिम होता, खूप मस्त. छान असं परतून घेतलं. पाणी घातल्यानंतर मी शेवटपर्यंत एक 7-8 मिनटं याला मस्त परतलं. शेवटी आपण तळून घेतलेले काजू बदाम घालायचे, एकजीव करायचं आणि सर्व करण्यासाठी आपला तयार आहे रवा केसरी. तर याचं टेक्स्चर पहा किती सॉफ्ट आहे. मंदिरांमध्ये हलव्याचा प्रसाद मिळतो ना, अगदी तसंच. तर मी देवासाठी थोडासा प्रसाद ठेवला आणि आता आपण मस्त सर्व करूया. वाटीमध्ये खाली गार्निशिंगला ड्रायफ्रूट्स ठेवलेले आहे. मस्त केळीच्या पानावर हा पारंपरिक रवा केसरी सर्व करायचा. मौसूत आहे, जिभेवर ठेवताच विरघळतो. बनवायला अगदी 10 मिनिटं लागतात. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि क्वेश्चन आन्सरचा Q&Aचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर कालच आला आहे, तोही पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, नक्की पहा. त्यामध्ये मी माझी YouTube journey आणि तुम्ही विचारलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहे.